हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललेलो आहोत एका बाळाच्या कार्यक्रमासाठी, जसं की नाव वगैरे ठेवण्याचा कार्यक्रम आहे. तर चला तर मग आपण जाऊयात. तर सगळ्यात पहिल्यांदा मी रेडी वगैरे होते. मला पण लक्षात आलंच नाही लवकर की आज त्यांनी आम्हाला बोलवलं आहे आणि नेहमीसारखं आम्ही कार्यक्रम झाल्यानंतरच जात असतो. तर आजही आम्हाला बऱ्यापैकी लेट झालं होतं आणि निघालेलो आहेत आम्ही तयारी करून. तर बऱ्याच जण आणि सगळ्यात प्रथम मी तुम्हाला धन्यवाद करेल की खूप लवकर माझे यूट्यूबला 1 लाख सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत. सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तर एका ठिकाणी आम्ही थंड वगैरे घेण्यासाठी थांबलो. तर हा बघू शकता तुम्ही, पूर्ण गावाकडलं वातावरण आहे आणि ह्याला कमेंट करून नक्की सांगा तुमच्याकडे काय म्हणतात. तर खूप छान वातावरणामध्ये आम्ही निघालो होतो तिघंजणं गाडीवर. बऱ्याच आमच्या घरापासून थोडं लांब होतं, पण जसं मी सांगते तसं पूर्ण कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही गेलो तिथे. तुमच्याकडे कुठलं पीक आहे ते तुम्ही नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून बघत आहे हे पण मला कमेंट करा. त्यानंतर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा मित्रांनो आणि शेअर करा. आणि तुम्हाला कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ हवा आहे किंवा कुणाच्या हात आणि पायासाठी मला बरेच मॅसेज येत आहेत, तर त्यानुसार मी नक्की व्हिडिओ शेअर करेल आणि तुम्हाला ह्यामध्ये पूर्णपणे डिटेल देईल मी त्यामध्ये. आणि जाताना गावाकडे एक सुंदर आणि मोठं मंदिर लागलं होतं आम्हाला, पण आधीच लेट झाल्यामुळे आम्ही नाही थांबू शकलो आणि लवकरच आम्ही पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता. आणि जसं मी सांगते तसा पूर्ण कार्यक्रम संपला, आम्ही गेलो होतो मंदिरामध्ये वगैरे आणि बऱ्याच लवकरच आम्ही तिथून लगेच निघालो. पण खूप छान वातावरण होतं, पूर्ण शेतामध्ये मंदिर होतं आणि खूप सुंदर समोर वातावरण वगैरे होतं. असं वाटत होतं की थोड्या वेळ आणखीन थांबायला पाहिजे होतं. आणि आम्ही जेवण वगैरे करून तिथून निघतोच. Thank you, bye, thank you so much. किती क्यूट आहे. बाय फ्रेंड्स, भेटूत नेक्स्ट.